बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनलवर. आज आम्ही तुमच्यासाठी आणलं आहे एक दुःखद बातमी. आंध्र प्रदेश येथील एका शूर जवानाने देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. चला जाणून घेऊया या घटनेची सविस्तर माहिती. आंध्र प्रदेशच्या श्री सत्यसाई जिल्ह्यातील केली थांडा गावातील अग्निवीर Murli Nayak यांची जम्मू आणि काश्मीरमधील नियंत्रण रेषेवर L O C Pakistani घुसखोरांच्या गोळीबारात वीरमरण आलं. ही घटना ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत घडली, जिथे भारतीय लष्कर आणि पाकिस्तानी सैन्यामध्ये जोरदार चकमक झाली. Murli Nayak यांनी आपल्या कर्तव्यदक्षतेने आणि शौर्याने देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलं. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी Murli Nayak यांच्या कुटुंबियांप्रती शोक व्यक्त केला असून राज्य सरकारने त्यांच्या कुटुंबाला पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. सोशल मीडियावर अनेकांनी Murli Nayak यांच्या शहादताला सलाम केला आहे. त्यांच्या बलिदानामुळे संपूर्ण देशाला त्यांचा अभिमान आहे. त्यांच्या कुटुंबियांप्रती आम्ही गहन सहवेदना व्यक्त करतो. या घटनेनंतर भारत पाकिस्तान सीमेवरील तणाव आणखी वाढला आहे. भारतीय लष्कर सतर्क असून पुढील कारवाईसाठी तयार आहे. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत आणि नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आजचं व्रत इथेच थांबतं. कृपया तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक महत्त्वाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटू नवीन अपडेट्ससह. धन्यवाद.